हॅलो ऑल, नमस्कार सर्वांना. मी चालली आहे भूर. <laughs> तर तुम्ही म्हणत असाल की मी एकटीच कुठे चालली आहे ह्या मुलांना घेऊन रिक्षामध्ये बसून. तर सर्वात अगोदर सर्वांना माझा नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर मी प्रतिभा आणि मी स्वागत करते तुम्हा सर्वांचं प्रतिभाज व्लॉग या चॅनलवरती. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला ते मला सांगा. तर आज आहे रविवारचा दिवस आणि मकर संक्रांती जवळ येते. तर मी चालली shopping करायला, थोडीशी खरेदी करायला. आता कशाची shopping करणार आहे, आमच्यासोबत दाजी नाही आहेत, काय घेणार आहे तर ते सर्व तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला सांगणार आहे. काय आपल्याकडे खूप जास्त पैसे तर कधी येतील काय माहीत नाही, कारण जसे पैसे येतात तसे खर्च होतात, जसे येतात तसे कुठे ना कुठे जातात. मग काय छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासाठी स्वतःच आपण करायच्या आहेत, आपल्या ज्या आवडीच्या आहेत त्यांच्यासाठी करायच्या आहेत. तर बघा मी आज आलेले आहे बेंद्रे सराफ मारुंजी हिंजवडी येथे. आणि सराफ म्हटलं की सोन्याचं दुकान, jwellery शॉप. तर बघा मी jwellery शॉपमध्ये गेल्यानंतर काय घेते, प्रिशा कशा प्रकारे मजा करते ते सर्व मी पुढे सांगणार आहे. सो video कंटिन्यू बघत राहा आणि कशी वाटली आमची छोटीशी खरेदी ते नक्की सांगा. तर आत आता चालू आहे संक्रांतीचं सीझन. आम्ही बायका अशाच तर कधी चान्स सोडत नाही काही खरेदी करायचा. साडीच्या दुकानात म्हटलं तरी आमचीच गर्दी, कुठेही म्हटलं तरी आमचीच गर्दी. आणि सोनं तर एवढं महाग झालं आहे, मला वाटलं आज कोणीच नसेल तर काय, माझ्या अगोदर वेटिंगला दोन तीन जण आहेतच. मग ह्या सर्वांची खरेदी होऊपर्यंत मी प्रिशाला मस्तपैकी खेळवलं. दुकानात इकडे तिकडे नजर फिरवली तर भरपूर प्रकारचे वेगवेगळे सोन्यांचे दागिने होते. सगळ्यात सुंदर आकर्षक मला वाटले त्या समोरच ठेवलेल्या गणपतीच्या मूर्त्या वगैरे, हत्तीच्या मूर्त्या वगैरे. सो तुम्ही जर हिंजवडी परिसरात आसपास कुठे राहत असाल तर हे जे बेदरे सराफ आहे मारुंजीमधलं, इथं नक्की व्हिजिट करा, कारण ते दादा जे आहेत ते खूप छान म्हणजे व्यवस्थित प्रकारे सगळं हे करतात. तर अशा प्रकारे आमची जी छोटीशी खरेदी आहे ती आम्ही केलेली आहे. प्रिशाची धडपडच होती, तिला काय कळतंय सोनं काय आणि काय काय घ्यायचं, आपलं खेळण्यासाठीच तिला वाटते घ्यायचं आहे काहीतरी. सो आमची खरेदी झालेली आहे. व्यवस्थित हे करून मी त्या दादाकडून बिल वगैरे घेतलेलं आहे. बघा रविवारचा दिवस म्हटलं की पुण्यातली गर्दी सगळ्यां सगळ्यांनाच माहिती आहे, सगळीकडेच गर्दी असते, छोट्या मोठ्या भागात म्हणा, पुण्याच्या वगैरे सगळंच ठरलेलं.
सो आमचं बिलिंग वगैरे झाले. तर येताना आम्ही आमच्या माझ्या भावासोबत म्हणजेच प्रिशाच्या मामासोबत आलेलो होतो. तर जाताना आम्हाला बराच वेळ रिक्षाची वाट बघावी लागली. म्हटलं चला आपण पी एम टीने जाऊयात, पण नेमकं त्यावेळेत पी एम टीही येत नव्हती आणि रस्त्याने खूप गाड्यांची गर्दी वगैरे होती. तर फायनली कशी तरी करत आम्हाला एक रिक्षा भेटली आणि आम्ही रिक्षात बसतोत की नाही तोच आमच्या बाजूने पी एम टी पण गेली. असंच होतं नेहमी आमच्यासोबत. तर रिक्षात पण बरीच आमची फजिती झाली, ते सांगेल मी पुढे.
हाय, तर आले फायनली मी घरी. खरंच ना दाजीसोबत असले ना हे मुलं एवढा त्रास देत नाही. त्यात झालं असं एवढा वेळ तिथं, आज संडे ना, रविवार म्हणून खूप गर्दी, एवढा वेळ तिथं वाट बघावी लागली आम्हाला रिक्षासाठी. इकडून तिकडून एक रिक्षा भेटली, रिक्षावाल्याने आम्हाला मध्येच सोडून दिलं. हां, तर मग ही एवढी सगळी जी तुम्ही धावपळ बघितली आहे ती कशाची होती, तर ती होती आमच्या shopping ची, खरेदीची. तर तुम्ही म्हणताल की कालच्याच व्हिडिओत ही म्हणत होती की सोनं आवडत नाही आणि आज लगेच सोन्याच्या दुकानात जाऊन shopping केली. तर ही जी shopping केली, ही जी खरेदी केली ती माझ्यासाठी नाही आहे, ही कुणासाठी आहे? प्रिशासाठी. कुणासाठी ती खरेदी?
माझी.
हां, प्रिशासाठी केलेली आहे. तर प्रिशा, जसा प्रिशाचा जन्म झाला तसा आम्ही ठरवलं तिला हे घेऊ, ते घेऊ, ते घेऊ. बाकी तुमचे दाजी नेहमीच काय करतात, तिला काही ना काहीतरी गिफ्ट घेऊन येतात, पण माझ्याकडून आजपर्यंत असं स्पेशली तिला काहीही देणं झालं नाही. रिषभला भरपूर वेळा मी दिलेला आहे, सो असो. आणि प्रिशाला काय आहे की प्रत्येक वेळेस मी म्हणते हे घ्यायचं ते घ्यायचं आणि पैसे खर्चून जातात. तर फायनली आज मी पैसे म्हणजे थोडेफार सेविंग करून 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 तिच्यासाठी, माझ्या बाळासाठी गिफ्ट घेतलंय. तर ते काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. बंद कर. तर हे बघा, हे प्रिशूसाठी घेतलंय मी. जास्त हे नाही आहे, पाऊण ग्रॅम वजनाचं आहे हे. थांबा आपण दाखवूया दोघे. ओके, इथं बस तू मांडीवर बस. किती केळी खाल्ली तू, कसं केलं? तर तिला गळ्यामध्ये खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं. तर हे बघा, हे हे कोणाचं आहे?
हे बघा माझं.
आता प्रिशाला गळ्यात घालायचं हे कोणी आणलं हे?
हा, मम्मीने.
मग मम्मीला प्रिशा काय म्हणणार आहे?
Thank you.
Welcome बा. आ सगळी केळी. हा, तर हे बघा, हे आहे, हे जे घेतले मी प्रिशूसाठी, हे पाऊन ग्रॅमचं आहे. ॲक्च्युली आता सोन्याची चेन घेणं काही होत नाही, सो म्हटलं आता हे काळ्या धाग्यात मी तिच्या गळ्यात बांधते. तर बघा कशा प्रकारे दिसतं, कशी दिसते ती बघूया.
तू खा.
ते जे गळ्यात घालणार आहे तो गाठून देणार, पण ते भेटलं नाही, ते असं दोऱ्यात गाठताना ते. आता सध्या मी ह्या घरीच तिला ह्या काळ्या धाग्यामध्ये हे बांधत आहे. तर बघा कशा प्रकारे. प्रिशा इकडे दाखवले ते, हे बघ इथं बस, हाताची घडी तोंडावर बोट. प्रिशा हे बघ इकडे, चल तुला बांधू आपण ते.
बस खाली, चल बस इथं. हाताची घडी तोंडावर बोट. चुप बस, एकदम चुप बसायचं.
दिवाचा.
नाही बसत मी, नाही देत चटका.
आ आ
थांब थोडंसं थांब. तू हलू तिला सोड रे तू.
मी खेळणार आहे. तू तू माझं पिल्लू आहे का? ते तू शंभऱ्या मला.
एवढं छोटंसं पण किती पैसे लागले ना. <laughs> म्हणून मला सोनं आवडत नाही. एवढंसं एवढंसं असतं, एवढे सारे पैसे जातात. हे काय बरं आहे का? तर चला छान आहे ना. आता हे मी माऊच्या गळ्यात बांधते, बघा कसं वाटतं. तर मग मा हलू नको हा. ओके ना एवढं? वरती बघ. थांब थांब थांब. ठीक आहे.
मम्मी, ते काय करते? काय करते मम्मा?
बघू दे. बस ना. तर हे बघा, हे कसं दिसतंय माऊ, छान आहे ना? आवडलं तुला?
इकडं कशा
दाखव. नाही लागलं सगळ्यांना दाखव कसं छान आहे. पप्पांना दाखव ना. आता तुला कुणाच्या बड्डेला जायचंय?
आ हा.
पिऊच्या बड्डेला जायचंय ना? हा, हे एवढं छान दाखव बरं सगळ्यांना. तर कसं आहे आता तुम्ही म्हणता हे एवढंसं घेतलंय आणि त्याला काय एवढं, पण काय की खरंच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आनंद आणि समाधान मानायला पाहिजे. आणि मला खरंच छान वाटतं की मी माझ्याकडून माझ्या लाडक्या लेकीला पहिलं गिफ्ट दिले. हा, तर असंच तुम्ही आशीर्वाद द्या की मी असेच तिला वेगवेगळे गिफ्ट देईन. तर कसं वाटलं माझ्या लाडक्या लेकीचं गिफ्ट? वर्षाच्या सुरुवातीचं पहिलं गिफ्ट आहे. सो video कसा वाटला नक्की सांगा आणि thank you so much सर्वांना. धन्यवाद. Bye bye. तुम्हीही अशाच प्रकारची छोटी छोटी खरेदी करा आणि त्यातच समाधान माना आणि त्यातच समाधानी राहा. चला तर मग बाय बाय सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी. बाय.